गेलेली माणसं आहेत, गेलेली माणसं दादा या जगामध्ये परत कधीही मिळत नसतात. गए हुए कभी आते नहीं, गए हुए कभी आते नहीं तो फिर रोते क्यों है, उनकी बार बार याद आती है. चांगली माणसं गेल्यानंतर सुद्धा दादा नावानं शिल्लक राहत असतात. काही माणसं जगत असतात ती धर्माकरता, काही माणसं जगत असतात ती देशाकरता, काही माणसं जगत असतात ती देवाकरता. गेल्यानंतर सुद्धा राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. गेल्यानंतर सुद्धा माणसं जिवंत राहावं किंवा आपण गेल्यानंतर समाजानं आपल्यासाठी दोन अश्रू गाळावेत, आपण गेल्यानंतर निसर्गाने सुद्धा हंबरडा फोडावा असं जर वाटत असेल तर मला असं वाटतंय वैकुंठवासी हरिभक्त परायण कोंडराम बाबांसारखं जीवन प्रत्येकानं जगण्याचा प्रयत्न करावा. अरे जी माणसं दादा थोडं जगत असतात आणि चांगलं कार्य करून जात असतात, गेल्यानंतर सुद्धा नावानं शिल्लक राहत असतात. मला म्हणू द्या, मी असं म्हणेल, माणसानं मुठभर जगण्यापेक्षा चिमूटभर जगावं, परंतु अत्यंत गोड जगावं. रस्त्यानं चालताना माणसानं असं चालावं की उठून आपल्याला लोकांनी रामरामच घातला पाहिजे. जिवंतपणे माणसाचं कर्म असं असावं की आपण जर रस्त्यानं निघालो, उठून आपल्याला लोकांनी रामरामच घातला पाहिजे. बसताना माणसानं अशा ठिकाणी बसावं की 10-5 लोकांनी आपल्या जवळ येऊन बसावं. म्हणजे पत्ते खेळायला नाही बरं, भजन करायला. आणि मरताना असं मरावं, मरताना असं मरावं, मरताना असं मरावं, ज्याला कळेल त्याच्या टचकन डोळ्यामध्ये पाणी यावं, असं माणसाचं जीवन. रोता रोता तू आया था बंदे, जब भी जाएगा हंसता हंसता जा, तू जो जाएगा सारा जग रोए, काम कुछ ऐसे जग में करता जा. रोता रोता तू आया था बंदे, तेरा वैभव ये तेरी धन माया, तेरे संग न जाएगी पगले, तेरी कांचा से है जो काया, यही मिट्टी में ही मिल जाएगी, यही मिट्टी में ही मिल जाएगी. बहा दे प्रेम की निर्मल गंगा, प्रेम का रंग इसमें भरता जा, तू जो जाएगा सारा जग रोए, काम कुछ ऐसे जग में करता जा. रोता रोता तू आया था बंदे, थोडं जगावं परंतु दादा गोड जगावं. दादा मरावं तर प्रत्येकालाच लागतो. ज्या दिवशी भगवंताचा निरोप येईल त्या दिवशी प्रापंचिक कार्य थांबून प्रत्येकाला जावं लागेल. मरण जरी दादा प्रत्येकाचं निश्चित असलं ना, ऐका ना मी तुम्हाला सांगेल, मरावं जरी प्रत्येकाला लागत असलं तरी जी माणसं नेहमी समाजाला त्रास देतात ती माणसं लवकर मरत नाहीत. काय म्हणालो मी? जी माणसं नेहमी समाजाला त्रास देतात ती माणसं लवकर मरत नाहीत. आणि ज्याची समाजाला गरज आहे, ज्याची कुटुंबाला गरज आहे, ती मात्र जास्त दिवस जगत नाहीत. अख्खा तालुका सत्यनारायण घालायला तयार असतो की गावातली एक एवढी कटकट लवकर जाऊ द्या, पण ते प्रत्येकाच्या दाव्याला हजर राहतं. आणि ज्याची गरज समाजाला आहे, ज्याची गरज संप्रदायाला आहे, ती माणसं दादा थोडी काळ जगत असतात. म्हणून देशाकरता धर्माकरता ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला आपलं जीवन समर्पित केलं पाहिजे. गेल्यानंतर सुद्धा दादा सैनिकांची नावं आजही आपण घेतो, गेल्यानंतर विश्वमाऊली ज्ञानोबरायांचं नावही आज आपण घेतो. मी असं म्हणेल ना, तुझं नाव काय रे? तुझं वा, तुझ्या वडिलाचं नाव दिगंबर, आजोबांचं नाव जयराम, पंजोबाचं नाव
नाही माहिती.
ढोपर पंजोबाचं, आप्पर पंजोबाचं, निप्पर पंजोबाचं नाही माहीत. त्याचं कारण आहे दादा, आपण आपल्या रक्ताला विसरतो. मी त्याला त्याच्या पूर्वजांचा इतिहास विचारला, त्या गोकुळला त्याच्या पूर्वजांचा इतिहास सांगता आला नाही, यात नवल नाही. कीर्तन सुटल्यानंतर तुम्ही माझ्या जवळ या आणि मला माझ्या पूर्वजांचा इतिहास विचारला तर मला सुद्धा माझ्या पूर्वजांची नावं नाही हो सांगता येणार. त्याचं कारण आहे आपण आपल्या रक्ताला विसरतो. मग मला असं म्हणू द्या, आपल्याच रक्ताला विसरणारे आपण ज्ञानोबा तुकोबारायांना का विसरत नाही? आपल्याच रक्ताला विसरणारे आपण भगतसिंग सुखदेव राजगुरू यांना का विसरत नाही? अरे आपल्याच रक्ताला विसरणारे आपण राजा शिवछत्रपतींना आपण का विसरत नाही? अरे आपल्याच रक्ताला विसरणारे आपण वैकुंठवासी कोंडराम बाबांना आपण का विसरत नाही? त्याचं कारण ही माणसं जगली थोडं परंतु अत्यंत गोड जगली. देशाकरता धर्माकरता आपलं जीवन समर्पित करत चला. 26/11च्या हल्ल्यामध्ये बरेचसे जवान शहीद झाले. काही महिन्यापूर्वी पुलवामा आतंकवादी हल्ल्यामध्ये आपल्या भारत देशातले अनेक जवान ज्यावेळेला शहीद झाले, ज्या दिवशी ते जवान शहीद झाले दादा, त्याच्यानंतर आपल्या भारत देशातल्या बऱ्याचशा जवानांनी पाकिस्तानमध्ये जाऊन ज्यावेळेला पाकिस्तानमधले आतंकवादी मारले, त्या दिवशी माझं कीर्तन लॉकडाऊनच्या अगोदर तेलंगणा राज्यामध्ये आदिलाबादला होतं. मग कीर्तन सुटल्यानंतर एक माणूस माझ्याकडे आला आणि त्यानं मला प्रश्न विचारला महाराज, की या मृत्यू लोकामध्ये सैनिकांनी आपल्या भारत देशातल्या जवानांनी पाकिस्तानमधले जवान का मारले, का मारले? त्याचं उत्तर देत असताना मी त्याला सांगितलं, लेका, त्याने आपल्या भारत देशातले जवान त्यांनी मारले होते, म्हणून आपल्याला त्यांचा बदला घ्यावा लागला, मारावं लागलं. अर्थात जसं कर्म प्रत्येकाचं असेल त्या पद्धतीनं त्याचं फळ प्रत्येकाला द्यावं लागतं. काही कर्म असे असतात की ते याच जन्मामध्ये भोगावे लागतात आणि दादा काही कर्म अशी असतात की ते भोगण्याकरता पुन्हा पुन्हा या जन्माला यावं लागतं. परंतु या मृत्यूलोकामध्ये जसं कर्म आपण करू त्याच पद्धतीनं ते भोगावं लागतंय. शहीद आपल्या देशाकरता जर जगत असतील, संत आपल्या धर्माकरता जर जगत असतील तर गेल्यानंतर सुद्धा ते नावानं शिल्लक राहतील. म्हणून मला असं म्हणू द्या, ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला देशाची सेवा करा, धर्माची सेवा करा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालून भगवंताच्या नावाचं मंगळसूत्र भगवंताला आपल्या पतिरूपानं प्राप्त करून घेऊन अखंड परमार्थ करा. भगवंताच्या नावाचं मंगळसूत्र जर तुमच्या गळ्यामध्ये असेल तर जोपर्यंत आपल्या वाणीमध्ये शब्द आहेत, जोपर्यंत आपल्या वाणीमध्ये शब्द आहेत तोपर्यंत या वाणीनं अखंड म्हणत राहावं. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा
टाळी टाळी वाजवा, टाळी. शेतीचं काम करता करता म्हणावं विठ्ठल माझा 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 माझा. ऑफिसला जात असताना म्हणावं विठ्ठल माझा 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 माझा. महिला मंडळीने म्हणावं विठ्ठल माझा माझा माझा. काय करतोय मी?
चपात्या चपात्या करता करता तुम्ही सुद्धा म्हणावं, लगन जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, दीवानी हाँ दीवानी दीवानी हो गई, तेरे नाम से मशहूर जिंदगानी हो गई, हुई जग से पराई शरण तेरी आई, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई. हे जरा बरं वाटलं असेल. अरे स्वयंपाक बनवता बनवता म्हणावं, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. उसाला पाणी देत असताना म्हणावं, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. कांद्याला पाणी देत असताना म्हणावं, विठ्ठल माझा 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 माझा. कांद्याला पाणी देत असताना जर म्हणत असाल ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, आपल्याला वाहक काहीच करणार नाही. फक्त आपलं भजन असलं पाहिजे, आपली साधना असली पाहिजे, भगवंताच्या नावाचं मंगळसूत्र नाम, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये असली पाहिजे आणि तदनंतर आपण परमार्थामध्ये नटलं पाहिजे. दादा, परमार्थामध्ये नटण्याचा अधिकार त्यालाच मिळतो ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे. मी तर असं म्हणेल, परमार्थ करत असताना परमार्थ हा वैभवातच प्रत्येकानं केला पाहिजे. मी नेहमी कीर्तनामध्ये बोलत असतो, कीर्तनकारांचे कपडे एवढे चांगले असले पाहिजेत, कीर्तनकारांचे कपडे एवढे चांगले असले पाहिजेत की कीर्तनकाराकडे पाहून गावातील तरुणांना वाटलं पाहिजे आम्ही सुद्धा कीर्तनकार व्हावं की काय. गायकांचे कपडे सुद्धा एवढे चांगले असले पाहिजेत की आपल्याकडे पाहून यांना वाटलं पाहिजे आपण सुद्धा गळ्यामध्ये टाळ घेऊन भजन करावं की काय. परमार्थ हा वैभवात असला पाहिजे.
नटे हरी कीर्तन.
कीर्तनात, नटे हरी कीर्तनात,
तरणा भाग्यवंत.